हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. आताच हो का चाललं होतं कपडे म्हणजे जम्पर कापायचं काम. हे काय जम्पर कापलंय, जम्पर शिवायचेत ना. थ्रेडिंग करायला बाया आलते, मग त्यांचं थ्रेडिंग केलं आणि बसली आता. हो का तुम्हाला सांगते, जम्पर शिवायचंय. मान दुखती वाहिलीच, मानामुळं तर बसूच वाटेना बरं का मिशनीव, पण न इलाजाने बसायचं या मला मिशनीवर. न इलाज, इलाज न इलाज म्हणतात ना, त्या न इलाजाने बसायचंय मिशनीवर. कानातून जाळ निघायला लागलाय, आगीचा डोंबाळा चाललाय डोक्यातल्या शिरचं. आता तुम्हाला सांगते, थोडंसं पाठ खाली टाकणार आहे. ही चिंदकं सुद्धा उचलणार नाही, हाय अशीच. हो का, ही चिंदकं हाय अशीच पाठ खाली टाकणार आहे. तर आता विषय आता एक असा आहे भाऊ बहिणीनो, आता यवगी आलेली कंप्लीट महिना 4 महिना झाला असतील इथं, माझ्या इथं आलेली झालं का 4 महिने, तवर माहेरावनी बोलावून आलंय तिला. सताई गेली बघा लाईट हाय का. माहेरावनी बोलावून आलं तर भाऊजाईला लय ध्यान झालंय तिचं पिंकाला. पिंका म्हणती योगिता ताई या की हो, तुमची आठवण येते या. तर आता योगिता ताईला म्हणलं थांब.
मलाच नाही हो भावा बहिणींनो, हिला सुद्धा बोलावलं. ही काय सांगते मला तुम्हाला सांगते, ती निशाणा कसा करते, ती असं निशाणा करते. पिंकी काय म्हणली माहितीये का, तुम्ही दोघी आहे का नाही बाळाला पाळणा घेऊन या, अशी पिंकी म्हणली होती.
अगं लाज नाही लज्जाला,
लबाड मोठं कशी करते.
लाज नाही लज्जाला आणि तेल लाव भज्याला, तुला लाज वाटली पाहिजे.
ए पिंके, ए पिंके, तू कुणा
तुझी आई आहे की साक्षीला? कुणाला बोलावलं होतं का बाया तू?
हा, थांब आता ऐक.
हा? ए चाबरे, खरं बोल खरं.
चाबरी आहे तू ग बस. काय ग?
ए चाबरे, आधी कुणाला बोलावलंस तू?
गाडा दुडका करून आम्हाला गप करते काय ग?
अगं ती तुझीच भाऊज आहे आणि ती तिचीच नणंद.
नक्की.
हा?
ए.
चाबरे आहेत, षडयंत्र कार्य आहेत, चाबरे.
तू आहे ही चाबरी आहे, तुम्हाला सांगते पिंकी काय म्हणली, तुम्ही दोघी बहिणी बहिणी या म्हणजे बाळाला पाळणा घेऊन. तर
पिंके, पिंके, खोटं बोलायचं नाही, खरं बोल. तू काय म्हणली होती? पाळणा घे म्हणली होती बहिणी बहिणीनी, पण बोलावलं कुणाला होतं तू?
कुणाला कुणाला बोलावलं होतं का तू? हा धर घे, हा हा.
मी म्हणलं अहो योगिता ताई, बहिणी बहिणी तुम्ही पाळणा घेऊन या म्हणलं भाच्याला बाळाला.
हा आहे.
अगं पाळणा घेऊन या म्हणली होती तू, मला मान्य आहे, पण योगिता ताईला तू बोलावली का नाही योगिता ताई या की इकडं म्हणून?
हा म्हणलं की योगिता ताई या इकडं, तुमचा पाहुणचार करते म्हणलं.
हा हा.
ए, थांब.
का?
ए, परत थांब थांब थांब. कधी बोलावलं तू? आम्हा दोघीला बोलवून झालं ते काय म्हणली मला जम्पर शिवायचा, तर मी म्हणलं की नाही मी
ए गप्प आहे चाबरे.
गप्प आहे
ती म्हणली मी जाणार आहे तिकडं. किती
गप्प सातच लय शहाणा समजलं, दुसऱ्याला येड्यात काढते काय?
बर बर असू दे, तूच लई.
गप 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 गप.
आणि आई तर काय म्हणते माहितीये का, हिच्या हिथं म्हणली नांदा काय
ए, के, तिला वाटतं मी जातच नाही बाहेर, लांबच जाते.
हाय का हाय का हाय का, ती मला आहे ना दांडा दुडपा करायला लागले.
गप गप. तू करते कोणाला बघ
ए थांब, बाहेर बाहेर बघ, खरखर वाजली. अगं बघ ना, दार लाव.
लावलंय की
अगं ही लाव, इडी अवलाद, तुझं कानठळ हाणी ना मग.
आपण आहे की दिवसा ढवळ्या. ए जाणार नाही, लावणार नाही.
बघितलं का, बघितलं कशी आहे ही बाया,
आज काय दिवसा ढवळ्या आलं का चोर? मम्मी ए मम्मा
बघितलं का? हो का?
मम्मुल्या
आई तर काय म्हणते माहितीये का, बया कशी राहती ती राह बया, तिच्या इथं तर आम्ही आलो तर बांधून टाकल्यावानीच होत या,
बागे तपलं काय सांगते का? तपलं काय सांगते का बागे?
बांधून टाकल्यावानीच होतय. म्हणजे ही तिच्या इथं काय बी जवळ नाही. ही कशी करते, अगं माझ्या इथं तरी फिरायला सांगवी ही आहे, हिच्या इथं तर 17 किलोमीटर जावं लागतं या.
मग हाय
आणि पिंकीला म्हणती तू ये आता मी जात गेल्यावर तिकडं, तर म्हणलं तू बाळातीन झाली आणि पिंकी येईल तुला बाळात पण कराय तुझं.
अगं पिंकी येणारच हाय, पिंकी राजा येणारच आहे की, तुला माहिती असतं का?
हाय का? हा हाय का? आता पिंकी बाळातीन हिंडायची हिच्यावानी हिच्याकडं. काय बोलायचं या योगीला,
ए तुला काय बोलू मला काय सुद्धा बोलू नको.
शब्द नाहीत राहिलं मायापाशी तर.
तो लाईट फॅन गरम व्हायला लागला, लाईट गेली ती.
हवा घालू का बाय साहेबीन?
घाल बरं, घाल का घाल ना.
हा आणि असे वाटतं की तुझ्या खानकीने एखादी चापट वाढावी.
वा वड ग, वड बर, वड बर चापडत.
वडू
दगड टोचू नको,
मी तुला मारे ना,
मी तुला सोडेल का?
ती माझा गळालेला हात आहे दुखतोय ना म्हणून तू धरला आहे.
माझा बी गळा दुखतोय.
बघितला का पैलवान ते काय का बघा गाणं. पिंके ही तुझी नणंद तुझ्याकडे घेऊन जा, तिला बी आठवण आली तुझी.
ए मी तुझ्याकडे येतच नव्हती पहिली गोष्ट तर, तू घोड्या बसून मला आणलीस.
मग मी घोड्या बसून आणलं. हा बर मी म्हणते आता थांब.
हा तुझ्या तुझ्या सुई आल्यासारखं घेऊन आलीस मला.
बर बर मी म्हणते आता जा बरं शिल्यापवर जा आणि त्याच्यावर उडी टाक.
तू काय सांगतेस? ए का काय करत चालली? माझा जीव काय असं वर आलाय काय वर?
हा
हॅलो,
हा हे काय का
माझ्या नंदला गाडी बसवून कुणी नेलं तर तुम्ही माझ्या
कोण मी उचलून पाळणा बांधला होता गाडीला तुझ्या नंदला.
अगो अगं माझ्या कामावर गेली तुरु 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 तुरु, तिला विचाराय का?
मी हिने लावली, मी तर जातच नव्हती, असंच खानकीने वाजवीन.
हा? मग तुला मी पाहिजे होती.
हिला हिला यायचं होत
ए तू मला काय म्हणली? चल तर मी म्हणलं मी अशी येणार नाही बाय, जाऊ का विचारून येतो. तू कधी जाते हलती का तू एका जागेवर हलती का?
आणि मी हलतच नव्हती की.
अगं गेली की तरी, अगं तू गेली तरी.
जाऊ द्या, ती कसं असतं खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं.
काय अगो, किती खरं अगं तर काय सांग बाई.
त्यातली गंमत आहे, त्यातली गंमत आहे. ती कांगारावळा करूनच गप्प बसवणार आहे.
हो
ती म्हणते तुझ्यासाठी आली, बरं मला काही झोक्यात टाकून हलावते का सांगा बरं.
अगं बरं मला काय म्हणायचं इमानदारीने सांग, मी येत होते का?
बरं तू काय मला आल्यापासून नाही, तू कशासाठी आली बरं?
मी येत होते का?
हा आले कशासाठी आली
हा अगं तुझं तुझ्या भांडी करायला मला आणलीस की माझा पाय नसला ही सगळा बघ की पाण्यात माझं साबणाचं माझं इन्फेक्शन झालं मला किती.
असं? माझं धुणं भांडी करायला नाही तर आता तू जर नसती आली तर धुणं भांडी माझं तसंच मी तसंच गठुडं बांधून तुझ्याकडे घेऊन आले असते.
हा, मग अगं योगे माझी लय पाटात दुखती अगं.
अगं लाज वाटली पाहिजे तुला.
अगं आता तुला काय तुझी लाज नाही का मला काढायची?
हा
जाऊ दे नाही तर ग कसं आहे माहितीये का, टक टक अशी हलकं तर कशी हाडकं मोडून दाखवते अशी.
हा नाही तीच म्हणलं.
आणि मला मला त्या साबणाची पाण्याची इन्फेक्शन माझं रात्रीपासून किती खरा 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 परत फुटकुळे ही बघ आल्या परत ही इन्फेक्शन ही चमडी माझी परत निघायला लागली.
हा मग ते माझं दुखतंय म्हणलं मी मोडणारच आहे. हा तिला इन्फेक्शन झालं, इन्फेक्शन झालं काय करावं लागल सांगा बरं.
मग पाण्यात भिजून जास्त पाण्यात ह्यात जमत नाही ह्याला, माहितीये का तुला? तुला काय माहितीये? माझं जळतंय, माझं जळतंय, मला त्रास होतोय, तुला काय नुसतं बोलाय तोंडाने होय ग?
ऐका,
आका तळवाना ही ही नासलंय माझं अक्क.
माझ्यामुळं तिचं तळवण असलं,
मग तुझ्यामुळे नाही नासलं, ते आधीच नासलेलं आहे तर, पण ते पाण्यानं साबणाने जास्त इन्फेक्शन होतंय त्याचं.
माझ्यामुळंच नसलं
का तसला ह्याचा वात वात आहे का काय नाही.
असं. आता ती आल्यापासून पाण्यातनं बाहेरच नाही, सारखी माशावानीच पोहती पाण्यात.
मग भावा बहिणीनं जास्त तुम्हाला सांगते अशा इन्फेक्शन मध्ये जास्त पाण्यात हे असल्यावर ही जास्त इन्फेक्शन होतं का नाव पसरतं. माझं परत रात्रीपासून तुम्हाला सांगते ही अशा अशा फुटकुळे यायला लागले. होय पिंके,
हा.
राजाला काय सांगितलं का डॉक्टरनं?
पाण्यामध्ये पावसाची
साबणाचं पाणी आणि पाण्याने त्याला जास्त होतं ते परत. ते पण मला परत फुटकुळ्या यायला लागलं, परत ते हे व्हायला लागलंय माझं खजावतंय लागलंय.
शब्द नाहीत राहिला आपल्यापाशी बोलणं,
ए बोलूच नको गप, तुला बोलून बोलून तोंड दुखायला लागलं आमचं, राहू दे.
शब्द नाहीत राहिलं.
शांत बस, शांत जगू दे आम्हाला,
ननंद भावजाया मिळून षडयंत्र करतात माझ्याबद्दल असं.
शांत जगू दे आम्हाला, गे बस.
बर
बाय तुझ्यासमोर माणूस मरायला लागला तर तू म्हणशील की होय खरं असं झालं वय.
हा चालतंय चालतंय.
हा म्हणजे हिचं दुखणं, हिचं दुखणं, आमचं दुखणं काहीच नाही.
ननंद ननंद भावजया षडयंत्र, ननंद भावजयांचं षडयंत्र आहे
वाग बा अगा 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 अगा, खरं ग खरं, तुझं खरं. आणि लांब राहा माझ्यापासून, तुला सोसायचं नाही, लांब हो, वासाने होत ही सर साईडला
बघा. ऐका, आणि गादी फिदी तर आल्यापासून <laughs> पॅक करून टाकली.
धुवून टाकते गेल्यावर,
म्हणजे आता मला लाभू म्हणते, म्हणजे ह्याचा अर्थ तिने तिचं म्हणणं आहे की मी बाहेर बाहेर जाऊन मी राहावं हिने इथं.
धुवून टाक
आता लाभ व्हा म्हणल्यावर.
ही धुवून टाक. मी गेल्या धुवून टाकन दहातलं दुरी दुरी सर लांब सर, ती इन्फेक्शन होत.
ऐका ऐका,
अगं वासाने इन्फेक्शन होतं काय आहे काय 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 होती हा.
गप आहे नाही तर उलट्या हाताच्या बाजूने ए बाळात नाही काय भेटला इडा? हा काय काय भेटला बाळात इडा?
हॅलो. बाळाचं तुम्हाला जिरं, जिऱ्याची पुडी, वड्याची पुडी, 1 किलो खारीक, 1 किलो शेंगदाणा, 1 किलो, 2 किलो गूळ, परत तुम्हाला सांगते काजू, बदाम, परत आणखी काय वाट्या
अजून तीन पडत, अजून तीन पडत मांड्याचं पिंकीला.
काजू, बदाम, पिस्ता.
हा हा, त्याचे पिस्ता असतो बघा, पिस्ता. बारीक जे आहे का ना? हा. आम्हाला ओळखायची आहे ना व. ती बारीक बारीक आहे ती काय आहे ती.
असं होय. येऊ आहे मग पिशवी घेऊन ठीक.
अयो, लय गरम व्हायला लागले.
पिशवी नका, पिशवी घेऊन या.
नाही, ठीक घेऊन येऊ का म्हणलं, दिवाळीचा बाजार भरल्यावाने सगळा तुझा बाळा तेडा भरून आणते.
पिशवी घेऊन या, पिशवी न्या.
म्हणजे तुझा नवरा मी जाऊच तर काय नेलं की माझं खोबरं करी.
तुमच्या मागं गाडी घेऊन तुमची नेलेली पिशवी माघारी आणा.
झालं का भाकरी तुकडा खाऊन?
सगळं काम झालंय, भाकरी, कालवण, डबा दिला, धुणं भांडी.
कोण ओरडत आलं ग?
का घेता कोण ते बघायला आले काय मी? उठकी बघ तू येतो.
काय बोलावं बाई हिला, खरंच हिला बोलायलाच काय राहिलं नाही बाबा आपल्या पशी तर.
बोलू नकोस की मग, उठ की तू पण.
ए उठ गाय, तुझं तुला सोडून येते.
ए चल उठ.
ए उठ उठ, घे पिशवी.
ए चल, मला उरकायचं नाही, मी हायशी निघाले.
ए घे पिशवी बाय. ए जा गाडीला, गाडी ठेवू जा.
चल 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 चल.
ए हिला सोडून येते, ही नको खतरावळ मायापाशी, लय डोक्याला बोर आहे.
ये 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 लवकर. चल, मला बी जायचंय, मला बी जायचंय, नाही राहायचं मला. चल. ए, चल, मला जायचंय, मला नाही राहायचं.
ए थांब काय बाज दे ठेवून, ह्या मनकवड्याला सोडून येते मला.
उठ उठ उठ. चल ए चल.
हा बोलवते बारामती पर्यंत बोलवते मिस्टर.
हाय काय ते संबंध नाही. चल, तू आली जागेवर ठेव, जागेवर सोडायचं.
मिस्टर चल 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 चल.
चल चल, लोक निघाली. चल
ए दे का ठेवून फोन, हिला सोडून येऊ दे मला
चल. तुम्हाला तर काय असं समाज हाय अशी निघेन. चल
या गुराटलीला.
चल ए, निघ.
काय तुझं तोंड आणि काय
चल की उठ.
काय बोलावं आणि काय म्हणावं.
चल, हो, भरला माझा पसारा मी. चल निघ, उठ की.
गाडी चालू करून जा घेऊन, आम्हाला नाही अवसान बाई.
नाही, गाडी नको.
धर तुझा फोन,
ए माझा मोबाईल,
मी चावीन बघ हिला. मग लईच गव्हाचं झालं काय समाधान माझ्या.
माझा मोबाईल पडला.
हा तो का मग ही मारच खाईल का काय मग मागच्या वेळेस सारखी? हा
माझा मोबाईल जर फुटला असता ना, मग तुला सांगितलं असतं काय आहे ते.
हा, नाही तीच म्हणलं असं उलटे हाताची वाजवून दिली एक.
ए
हा.
तू गप्पा हा.
ते तिचं तोंड बघा, तोंड बघा, बघून घ्या सारखं आहे तोंड.
नाही तर तुला सांगते हो. नाही घरी तुझ्या पुरी, तुझा नवरा आधीच नाही तुझ्या अंगात जीव.
मग मारशील का काय मग? मग मारशील का काय मला? हा खलास करशील का काय मग?
ते कलाच नाही, ती फिरकायला तर काय नाही.
हा नाही तीच म्हणलं जगायचं असलं तर हे करते.
हो काय हो काय हो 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 काय काय पिल्ले आते करशील तरी तू पुरी बी नाही त्या उचलायला.
नाही, तीच म्हणलं. हो हो हो, बराबर बराबर.
काय? चल बाय, कुठे ए, चल उठ, चल घालव मला.
जा की इष्टीनं, ह्याच्या आधी काय इष्टीचा प्रवास माहित नाही होय तुला?
का घेऊन आली तू?
हा, मी वय काय मला झोक्यात टाकून हलवायसाठी आणली होती.
तू गाडी घेऊन आली.
म्हणलं अशी झोक्यात टाकल आणि मला रोज हलवल.
झोप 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 हलवते. हा या हलवते आणि की झोका देते.
बिल्लाजी. ए सर,
हा जू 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 जू.
हं? तू आणली न तू आणलीच करते नुसती, तू आणली. हा. मी म्हणलं चल की लगेच गाडी बसली आणि म्हणते तू आणली आणि तू आणली.
ए अगं तू थोडं तरी जीवाला लाज लय नाही पण थोडं तरी लाज.
लाजली की हा.
हा कुशाल म्हणती चल म्हणली की आली.
हम्म.
अगं परत त्या कामापर्यंत गेलीच की माझ्या.
हा. अगं बरं, मी म्हणलं चल.
ए बाई, चल ए, चल मला घालव चल.
ए, मी नाही जाय तिकडे म्हणतो इष्टीनं, मला नाही अवसान आलं बाई तुझ्या माग पळायला.
ए उठ. तूच म्हणली, तू म्हणली काय तुला घालून येते म्हणली का ना? चल मला घालव, उठ.
नाही, मग काल तरी म्हणायचं की मी दिलं असतं माझ्या नवऱ्याला.
ए उठ उठ. काय संबंध नाही तुझा नवरा नव्हता न्यायला, तू आली म्हणलं चल.
हा, म्हणजे माझं दुखतंय आणि तुझ्या माग हिंडाय मी मोकळी आहे काय?
ए चल.
ए पाय कुत्रा हल. माकडाची अवलाद,
चल.
असा तडाखा लावीन.
चल, घे साधू साधू घे, चल.
हं. मला म्हणती सोड, म्हणजे आता हिच्यावानी मी मोकळी आहे बाई, हिच्या माग पळायला लेकर बाळ सोडून.
चल. ए मग तू कशी घेऊन आली? कशी घेऊन आली मला म्हणती चल तुला घालवते, चल तुला घालवते.
हा, म्हणजे माझे लेकर बाळ देते सोडून आणि हिच्या माग पळते मी.
हा हा मोकळी आहे मी मोकळी.
हा, नाही तुझ्या माग पळते, देते लेकर बाळ सोडून आणि दुखण्याचं पेशंट मी, माझं दुखण्याचं पेशंट मी तुला.
हो पुसलंय बांधलेली. ए तू गप्पा नको, डोकं माझं डोकं दुखायला लागलं बरं का. शांत बस उगं नको डोकं हलवूच.
हा, म्हणजे तुझं डोकं हल्लं वय.
डोकं हलवायची कामं करते बिना कामाची.
आहे
एक तर लाईट गेली तिथं गत मारायला लागले आणि झाले नुसतं.
हाय का? हवा घालायला ठेवू काय माणसं तुला चार?
घाल की मार, तुमचं कुष्टा पडलाय, हवा घाल.
हा, चार माणसं ठेवू का अशी हवा घालायला?
आमचं दुखतंय ते गेलं कुठं?
तिचं लय दुखतंय, तिला चोळायला दुःख नाही.
हा दुखतं सर, तुझं दुखतं काय? आमचं नाही काय दुखत?
अगं दुखतं ना, रोज तुला करावं लागतं किती मोठ्या माणसाचं.
हा नाही करत आम्हाला बसून घालतात आम्हाला असं बसून बसून असतं मला सगळं असं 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 पाहिजे कोणाचं ताट येतं माझ्या मोहर.
हा बरोबर आहे. पिंका
हो.
झोपली काय?
नाही नाही, बाळाचं चाललंय जरा पसाकड करायचं ते धरून बसली.
पारसाकड बाजी बाय मराठी.
बरोबर, परसावकड काढ परस त्याच ठेवू का?
धरून.